शेतकरी बंधूंनो नमस्कार. प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यात एक वादळ चाललेलं असते की बाबा केळी तर लावायची आहे, पण पारंपरिक पिकातून जेवढा नफा मिळतो याच्यापेक्षा दुपटीनं तर केळीचा फक्त खर्च आहे. एवढा खर्च करून आपल्याला उत्पन्न झालं पाहिजे. आपली केळी हवेने किंवा इतर कोणत्या संकटाने पडली नाही पाहिजे, आपला तिथं तोटा झाला नाही पाहिजे. तर त्यासाठी मी तुम्हाला उत्तम पर्याय सांगत आहे की मार्च महिन्यातील केळी लागवड करा. बघा, तुम्हाला एकदम कमी वेळेत मी चांगली माहिती देणार आहे. मार्च किंवा फेब्रुवारी महिन्यात लागवड करा. आता केळी पडण्याचे मुख्य कारण काय असतो की ज्या वेळेला केळी जनन प्रक्रियेत असतो, केळीच्या झाडावर फार बोजा झालेला असतो आणि त्यावेळेला सुटणारी हवा यामुळे केळीचं नुकसान होतं. आज बघायला गेलं तर आपली केळी 8 महिन्याची, सॉरी 6 महिन्याची झालेली आहे. मार्चच्या सुरुवातची लागवड आहे आणि आज ऑगस्ट महिना आहे. आपण बुंदा जवळजवळ 30चा केलेला आहे. थोडं उत्पन्न कमी होईल सीजनेबल हंगामापेक्षा, पण त्यावेळेला हवा सुटत नाही ज्यावेळेला आपले घड पडत असतात आणि म्हणूनच आपला केळीत नुकसान तोटा होणार नाही. मी तुम्हाला फेब्रुवारी किंवा मार्चमध्येच लावण्याची सल्ला देणार आहे. आणि असं काही नाही उन्हाळ्यातली आहे म्हणजे झडती कमी लागणार आहे. आपण बुंदा किती वाढवतो, झाडाची वाढ किती करतो यावर डिपेंड आहे. आणि एक उलट चांगला आहे की उन्हाळ्यातलं झाड वाढत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की.